टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. तसेच राजेश कदम साहेबांनाही विनंती आहे, आपण मंचावरती निमंत्रित आहात. आज साहेबांच्या उपस्थितीत आपण हा लोकार्पण सोहळा पार पाडत आहोत. अर्थात जे सदैव कार्यतत्पर आहेत, सीएम असताना कॉमन मॅन ही व्याख्या लोकांपर्यंत पोहोचवली, आता डीसीएम असताना डेडिकेटेड टू कॉमन मॅन ही पदवी लोकांपर्यंत पोहोचवत असताना आज सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या समवेत उपस्थित आहेत. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे साहेबांसाठी. अर्थातच आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा आपण पार पाडत आहोत. मला असं वाटतं, जी जी मंडळी आज इथे उपस्थित आहेत, जे जे मावळे रणरागिणी इथे आहेत, सगळ्यांना विनंती आहे, आपण आपल्या जागी उभं राहायचंय आणि रिमोट घेऊन यायचंय मंचावरती. औपचारिकरित्या आपण हे लोकार्पण सोहळा साकारत आहोत. छत्रपती शिवरायांचे हे सुंदरसं स्वरूप आता मात्र आपल्याला या घरडा सर्कलच्या परिसरात पाहायला मिळणार आहे. तो रिमोट आपण पोहोचवायचा आहे आणि त्या रिमोटच्या साथीने आपण बाकी मंडळींना विनंती, थोडस मागे सरकून घ्या. मी विनंती करेन सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हाती तो रिमोट द्यावा. चला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, सिंहासनाधिष्ठित छत्रपती शिवाजी महाराजांचा.
इंद्रजिमी जंब पर, रागवसु अंब पर, रावण अंब पर, रघुकुल राम. बाह पर, सद्गुण की राह पर, सहस राह पर, राम तुझे राज है.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हर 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 हर. अश्वरूढ शिवरायांचा हा भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याच्या सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते.
जिजाऊंच्या डोळ्यातला फुललेला अंगार तू, रणचंडीनं केलेला युद्धाचा शृंगार तू, सह्याद्रीच्या कड्यावरून कडाडणारा वाघ तू.
मी विनंती करेन साहेबांना की आपण छत्रपती शिवरायांच्या भव्य दिव्य स्वरूपात पुष्पार्पण करण्यासाठी म्हणून आपण पुढे यावं. पुष्पवर्षाव आता सन्माननीय श्री उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. मी विनंती करेन साहेबांना, आपण हा पुष्पवर्षाव करण्यासाठी म्हणून पुढे यावं. आपल्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांचा ह्या भव्य दिव्य स्वरूपात साकारण्यात आलेल्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने पाहूया हे सुंदर स्वरूप, ज्याला पुष्पवर्षाव आता श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे. अर्थात ज्यांच्या संकल्पनेतून हा सोहळा साकारला जातोय, ज्यांच्या आयोजनातून हा सोहळा साकारला जातोय, ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना सुद्धा मी विनंती करतोय की आपण पुढे यावं. सन्माननीय आमदार राजेश मोरे साहेबांनाही विनंती, आपण पुढे यावं. आपल्या शुभ हस्ते आपण पुष्पवर्षाव इथे करत आहोत.
पुढच्या पिढीला छत्रपती शिवरायांचा सामर्थ्य, शौर्य, धाडस, जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि पराक्रमाची साक्ष देणारा अतिशय सुरेख छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ हे मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
तसेच आयुक्त डॉक्टर इंदुराणी जगदाळजी, आपणही पुढे यायचंय. आपल्याही शुभ हस्ते पुष्पवर्षाव इथे करणार आहोत. आरपीआयचे प्रल्हाद जाधवजी, आपल्यालाही मंचावरती आम्ही निमंत्रित करत आहोत.
या दैदिप्यमान सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार आणि भागीदार आहात. सामर्थ्यशाली नेतृत्वाची वलय, सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, क्रीडा आणि शैक्षणिक रती महारथींचा प्रगल्भ वारसा लाभलेल्या आपल्या सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या डोंबिवली शहरात या ऐतिहासिक पावलात आपण विजयाची.
नमः पार्वती पते, हर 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 हर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हर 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 हर. एक गोष्ट मात्र नक्की की इथून पुढे जेव्हा जेव्हा आपण या चौकात उभे असाल, त्या त्या वेळेला अभिमानाने आपण समोरच्या व्यक्तीला सांगू शकाल की मी कुठे उभा आहे, तर मी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभा आहे.
अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टावधान प्रेषित, नवीन शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आपणा सर्व डोंबिवलीकरांचा मान वाढवणारा हा क्षण. अभिमानाने आपण आता मात्र सांगू शकतो की आम्ही डोंबिवलीत तर राहतो, पण आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुद्धा येतो आणि अभिमानाने डोंबिवलीकरांचं ऊर भरून येतो.
प्रतिपक्षातील देव वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्र शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. निश्चयाचा महामेरू, बहुरत्नांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आज हा क्षण हा डोंबिवलीकरच नव्हे तर या संपूर्ण परिसरात राहणारा प्रत्येक मावळा, प्रत्येक रणरागिणी आपल्या मोबाईलमध्ये एक क्षण कैद करतोय. पण हे क्षण कैद करत असताना तुम्हा आम्हा सर्व डोंबिवलीकरांचा आवाज या समस्त नगरीत घुमताना सुद्धा त्या व्हिडिओमध्ये कैद व्हायला हवा. एकदा जोरदार गर्जना पुन्हा एकदा देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. नमः पार्वती पते.
सर्वांना विनंती, बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, बसून घ्या प्लीज. सगळ्यांना विनंती, आपण आहात त्या जागेवरती बसून घ्या.
अर्थात आपली ही मायभूमी, ज्या महाराष्ट्रात आपण जन्मलो या मायभूमीचा आपण देणं लागतो. पण खऱ्या अर्थाने आपण जर आज हा क्षण आपल्या डोळ्यां देखत पाहत आहात तर नक्कीच आपण आपल्या आयुष्यात काही पुण्यकर्म केलेले आहेत. आपण डोळ्या देखत हा अभूतपूर्व सोहळा अनुभवत आहात तर नक्कीच मागच्या जन्मी तो मावळा म्हणून आपण जगलेलो असणार. म्हणून आज या कलियुगात सुद्धा हा प्रत्येक मावळा या डोंबिवली नगरीत आहे, ती प्रत्येक रणरागिणी या डोंबिवली नगरीत आहे, जी अभिमानाने स्वाभिमानाने सांगू शकते, येणाऱ्या भविष्य काळात आपल्या येणाऱ्या पुढील पिढीला सांगू शकते की ह्या क्षणांचा मी साक्षीदार होतो. ज्या वेळेला हा लोकार्पण सोहळा झाला, ज्या वेळेला या घरडा सर्कलला आपली एक वेगळी ओळख मिळाली, एक वेगळं नाव मिळालं, त्यावेळेला आपण या सोहळ्याचे साक्षीदार होतो. एक मावळा म्हणून, एक रणरागिणी म्हणून आपण या छत्रपती शिवाजी महाराज चौकात होतो आणि आपण प्रत्यक्षरित्या अनुभव घेतलेला आहे, तो क्षण नजर कैदेत आपण केलेला आहे. मी उपस्थित सर्व मान्यवर मंडळींना विनंती करेन, आपण या मंचावरती आसनस्थ व्हायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, नगर विकास मंत्री तसेच पालकमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच कल्याण लोकसभेचे सन्माननीय खासदार, संसदीय गटनेते संसद रत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, तसेच सन्माननीय जगन.